कोल्हापूरमधील अॅस्टर आधार हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक सर्जिकल रोबोट सेवेचा शुभारंभ तसंच I V F विभागाच्या सेवेला सुरुवात झाली. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते दोन्ही वैद्यकीय सेवांचा प्रारंभ करण्यात आला. कोल्हापूरसह जिल्ह्यातील रुग्णांसाठी ॲस्टर आधारचा I V F विभाग वरदान ठरेल असा विश्वास नामदार आबिटकर यांनी व्यक्त केला. कोल्हापुरातील अॅस्टर आधार हॉस्पिटलमध्ये सर्जिकल रोबोट आणि I V F विभागाचा शुभारंभ आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आला. डिजिटल स्क्रीनवर सेवेचं उद्घाटन करून नव्या वैद्यकीय सेवांच्या उपचाराबाबतचं सादरीकरण करण्यात आलं. हॉस्पिटलचे कार्यकारी संचालक डॉक्टर उल्हास दामले यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. गेल्या पंधरा वर्षापासून या हॉस्पिटलमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे उच्च दर्जाची सेवा दिली जात असल्याचं डॉक्टर दामले यांनी सांगितलं. तर परदेशातील आधुनिक उपचार पद्धतीचा अवलंब या ठिकाणी होत असल्यानं Kolhapur जिल्ह्यासह परिसरातील रुग्णांना त्याचा मोठा फायदा होत असल्याचं संचालक डॉक्टर अजय केणी यांनी सांगितलं. दरम्यान डॉक्टर निखिल गुळवणी यांनी रोबोट तंत्रज्ञानाबाबत माहिती दिली. दुसऱ्या शहरातील किंवा परदेशातील सर्जन त्या ठिकाणाहून रोबोट तंत्रज्ञान वापरून या हॉस्पिटलमधील रुग्णांची शस्त्रक्रिया करू शकतील. रोबोट सर्जरीमध्ये शस्त्रक्रिया सर्जनच करतो, मात्र त्याची अचूकता रोबोटमुळे वाढते असं डॉक्टर निखिल गुळवणी यांनी सांगितलं. I V F consultant doctor Nandita Paranjpe Joshi यांनी हॉस्पिटलमधील विविध उपचार सुविधांबाबत माहिती दिली. दरम्यान ॲस्टर आधार हॉस्पिटलमुळे Kolhapur जिल्ह्यासह कोकणातील रुग्णांना विश्वसनीय आणि दर्जेदार उपचार सेवा मिळत असून सर्जिकल रोबोट तसंच I V एफमुळं परिसरातील अनेक जिल्ह्यांमधील रुग्णांना याचा नक्की फायदा होईल असा विश्वास सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केला. यावेळी युनिट हेड डॅलन फर्नांडिस यांच्यासह विविध विभागाचे डॉक्टर्स आणि कर्मचारी उपस्थित होते.